मित्रांनो, आता येत्या 2 दिवसातच एक भव्य दिवस जुनं आणि पारंपरिक ओरिजिनल हिंदकेसरी म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं असं ओरिजिनल हिंदकेसरी माळशिरसचं ओपन मैदान पार पडतं आहे 11 तारखेला. आणि या मैदानात छत्रपती संभाजीनगरचा ज्याची अमित बाडे कळंबी यांनी खरेदी केली असा चिमण्या सज्ज झाला आहे. मग चिमण्या म्हणल्यावर चिमण्याचा पायरा कोण असेल? चर्चा चालू आहे की चिमण्या आपल्याला शेवायाबांचा पाखरासोबत पाहताना दिसेल. चिमण्या आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात भोंगासोबत पाहताना पाहायला मिळाला होता आणि जबरदस्त असा वेग लागला होता आणि गोलाची मानकं झालेले होते हिंदकेसरीचे. तर माळशिरस हिंदकेसरी मैदान नक्की कोण दिसेल? तर शेवाळ्याबांचा पाखरा दिसेल असं सांगण्यात येतं आहे. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलना बोतकर यांचा तेजा, तेजा कोणासोबत दिसेल? कारण दिवाण्या आणि तेजाचा पायरा 100% फिक्स झाला आहे असं सांगण्यात येते. घरचा चाल पाहताना दिसेल. पण एक चर्चा चालू आहे की दिवाण्यासोबत आपल्याला लखन दिसू शकतो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. आणि लखन जर दिवाणीसोबत पाहिलं तर तेजासोबत कोण दिसेल? तर मित्रांनो, ते पण एक दाट शक्यता आहे की घरचा साज आपल्याला पाहताना दिसेल तेजा आणि दिवाण्या. तुमचं मत काय आहे? दिवाण्या आणि लखन दिसेल का आणि तेजासोबत कोण दिसेल हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.